श्रीकृष्ण जन्माष्टमी लवकरच जवळ येत आहे, तर श्रीकृष्णाच्या आवडीचे आज मी बनवते सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू. तर चला मग आता आपण झटपट ही रेसिपी बनवूया. तर इथे मी गोविंद लाडू बनवण्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे, त्याचं मी प्रमाण सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे थोडेसे असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. तर त्याच पॅनमध्ये आता आपण 1 चमचा तूप घालूया. तर तुपावरती आता आपण 1 वाटी पोहे घालायचे आहेत. तर पोहेही आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुपावरती पोहे भाजल्यामुळे खूप छान खमंग आणि चुरचुरीत असे हे लाडू लागतात. तर इथे आपले पोहे छान खमंग कुरकुरीत भाजून झालेले आहेत. तर आता थंड करायला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये नंतर आपण अजून 1 चमचा तूप घालूया आणि इथे आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तर सुक्या खोबऱ्याला मी किसून घेतलेलं आहे. खोबरंही आपण सोनेरी रंगावरती छान खरपूस भाजून घेणार आहोत. तर इथे खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. आता काढून घेऊया एका ताटामध्ये. नंतर इथे मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे. तर इथे मी खसखस आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, फक्त मी इथे बदामाचा वापर केलेला आहे. तर इथे नंतर थोडंसं तीळ घालूया. तीळ, खसखस आणि बदाम चांगले सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. तर आता आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे. आता थंड करायला ठेवून दिलेलं आहे. आता हे सर्व थंड झाल्यानंतर पहिल्यांदा आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. तर इथे महत्त्वाची टीप म्हणजे पहिल्यांदा आपल्याला रवाळ हे बारीक करायचं आहे सर्व जिन्नस. आता आपण पोहे बारीक करून घेऊया. पोहेसुद्धा आपल्याला एकदम रवा बारीक कसा असतो तसे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण रवा आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता जे आपण ठेवलेलं होतं सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूट आणि तीळ, ते आता आपण शेंगदाणा आणि पोह्याच्या पावडरमध्ये घालूया. कारण की आपल्याला सर्व एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ पद्धतीने बारीक करायचं आहे. आणि यातच मी आता 1 वाटी गूळ घातलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तर अगदी महिनाभर टिकणारे हे लाडू आहेत. इथे मी कोणताही गुळाचा पाक केलेला नाही. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं गुळामध्ये ते आता थोडंसं हलकंसं आपण पल्स मोडवरती फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. जास्त बारीक करू नका, नाही तर ते टाळ्याला चिटकतील, टेस्ट पण लागणार नाही एकदम बारीक केल्यानंतर. आपल्याला एकदम बारीक रवा कसा असतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे सर्व मिश्रण बारीक करायचं आहे. तर मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तूप लागत असेल तर घालायचं आहे, पण मी इथे थोडीसं टेस्ट लागण्यासाठी अजून इथे इलायची पावडर घातलेली आहे. इलायची पावडरमुळे खूप छान चव येते आणि टेस्टही छान लागते.
तर आता आपण तूप घालूया. तर तूप इथे मी 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. तुपामुळे बाइंडिंग छान येते आणि खूप छान असे लागतात लाडू. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि हाताला थोडंसं तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे हाताला हे मिश्रण चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे, पटकन हे लाडू बनतात, अगदी महिनाभर टिकतात. इथे एक पाक बनवायचं झंझट नाही. तर अशा पद्धतीने इथे मी हे लाडू मस्त असा हा बनवलेला आहे, बघू शकता. परफेक्ट तुपाचं प्रमाण झालेलं आहे. जास्त तूप इथे मी वापरलेलं नाही. थोडीशी हातावरती खसखस घेतलेली आहे आणि खसखसमध्ये आपण हा लाडू घोळवून घेतलेला आहे. जर आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर इथे आपला मस्त असा हा लाडू बांधून झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व मी लाडू बांधून घेतलेले आहेत. मस्त असे हे लाडू झालेले आहेत. तर पोह्यांचा वापर करायचा आहे जास्त, कारण की हे सुदामा लाडू आहेत, गोविंद लाडू. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल हे लाडू बनवले जातात. वरतून आपण आता थोडंसं ड्रायफ्रूटने गार्निशिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने जन्माष्टमी स्पेशल हे लाडू तुम्ही नक्की बनवा. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप दिवस टिकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.